कोणत्याही प्रकारचा मेकअप न करता सुद्धा आपण चेहरा गोरा उजळ बनवू शकतो, चेहऱ्यावरती ग्लो आणू शकतो. फक्त तुम्हाला घरामधल्या या 5 वस्तू वापरायच्या आहेत किंवा त्यामधली कोणतीही एक वस्तू वापरली तरी चालेल. या वस्तू वापरायच्या कशा आहेत आणि त्या कोणत्या आहेत चला बघूयात. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही म्हटलं तर आपल्या चेहऱ्यावरती भरपूर सारे डाग असतात, वांग सुद्धा असतो, ब्लॅक हेड व्हाईट हेड सुद्धा असतात. हे कसे घालवायचे या घरगुती 5 वस्तूंनी चला बघूयात. यासाठी पहिली वस्तू घरातील आहे मसूर डाळ. आता ही डाळ प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि या डाळीचा वापर आपण भाजीसाठी करतो, पण आज आपण चेहऱ्यासाठी करणार आहोत. ही डाळ तुम्हाला मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे आणि असं रवाळ मिश्रण बनवायचं आहे. आता या डाळीसोबत आपल्याला फक्त दही वापरायचं आहे. तुमच्या घरामध्ये असलेलं दही, फ्रेश दही घ्यायचं, त्याचा 1 चमचा या डाळीच्या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही 1.5 चमचा डाळ वापरली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 चमचे दही वापरायचं आहे. हे मिश्रण चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. लावताना आपल्याला थोडंसं खडबडीत जाणवतं, पण हा उत्तम प्रकारे स्क्रब आहे. मैत्रिणींनो, तुम्ही लावून बघा, करून बघा, खूप छान रिझल्ट आहे. ज्या मैत्रिणींना पार्लरमध्ये पैसे घालवायचे नाहीत किंवा ज्यांना ब्लॅक हेड व्हाईट हेडचा खूप प्रॉब्लेम आहे, सारखे सारखे येतात, ऑइली स्किन होते, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हे स्क्रब करून बघा, चेहऱ्यावरची घाण आहे, धूळ आहे, निघून जाते आणि चेहरा ग्लोवीसुद्धा बनतो, शिवाय चेहरा उजळ बनतो. अशा पद्धतीने चेहरा आपल्याला चोळून घ्यायचा आहे. आता अगदीच जास्त आपल्याला चेहऱ्यावरती ओरखडे आणायचे नाहीत, हलक्या हाताने मस्त मसाज करायचा आहे. आता नाकाच्या भोवती बघा, बऱ्याच मैत्रिणींना काळे केस येतात, ते सुद्धा या प्रोसेसनं निघतात. ओठांवरती सुद्धा चोळून घ्यायचं आहे, काळे झालेले ओठ सुद्धा हळूहळू गोरे बनायला लागतात. हा स्क्रब तुम्ही दररोज वापरला तरी चालेल किंवा 2 ते 3 दिवसातून वापरला तरी चालेल. चेहरा धुवून घ्या, तुम्ही बघाल चेहऱ्यावरती छान प्रकारे ग्लो येतो, चेहरा गोरा बनतो. त्यानंतर 2 नंबरची वस्तू आहे तांदूळ. आता तांदूळ सुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, यासाठी आपल्याला एक्स्ट्रा पैसे मोजावे लागत नाहीत. आता हे तांदूळ सुद्धा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामधून असं फिरवून घ्यायचं आहे आणि रवाळ जसं आपण डाळीला बनवलं होतं तशा पद्धतीने याचं पीठ बनवायचं आहे. आता हे तांदूळ वापरताना तुम्ही टोमॅटोसोबत वापरू शकता किंवा याच्यामध्ये ॲलोवेरा जेल घालून सुद्धा तुम्ही छान मसाज करू शकता. कच्चं दूध असेल, ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही कच्चं दूध या तांदळामध्ये घालून चेहऱ्याची मसाज करू शकता. आता इथे मी टोमॅटो वापरलेलं आहे. अगदी लिंबू चेहऱ्यावरती वापरलं डायरेक्ट तर कधी काही मैत्रिणींना रॅशेस होतात किंवा खूप खाज येते, त्याऐवजी टोमॅटोमध्ये हे तांदळाचं पीठ आहे ते बुडवा आणि छान प्रकारे मसाज करा. खूप मस्त मसाज होतो आणि तांदळाचं पीठ इतक्या छान प्रकारे रिझल्ट देतं. खूप मी भरपूर वेळा अशा पद्धतीचं स्क्रब केलेलं आहे आणि त्याने मला लगेच ग्लो मिळालेला आहे. शिवाय चेहरासुद्धा फ्रेश झालेला आहे, डेड स्किन निघून जाते. तुम्ही बघाल चेहऱ्यावरती चमक यायला सुरुवात होते. चेहरा जेव्हा आपण धुतो त्यावेळेस आपल्याला लगेच रिझल्ट जाणवतात आणि चेहरा हाताला मऊ लागायला लागतो.
त्यानंतर आता आपण घेणार आहे तिसरा घटक म्हणजे कोरफड. आता बऱ्याचशा मैत्रिणी कुंडीमध्ये कोरफड लावतात, काही शेतामध्ये सुद्धा कोरफड आपल्याला भेटते. तर कोरफडीचं एक पान घ्यायचं, ते छान धुवून घ्यायचं, त्याचे काटे काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पानातला गर आहे ते आपल्याला फिरवून घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला मुलतानी माती वापरायची आहे. आता कोरफडीसोबत भरपूर सारे घटक वापरू शकता, जसं की तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही स्क्रब म्हणून वापरू शकता. पण जर तुम्हाला पॅक बनवायचं असेल तर कोरफडीसोबत तुम्ही बेसनचं पीठ वापरू शकता, मुलतानी माती वापरू शकता. अशा पद्धतीचं तुम्हाला एक पेस्ट बनवून चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आता स्क्रब झाल्यानंतर ही पेस्ट आपण लावली तर चेहरा आणखी उजळ बनतो. मुलतानी मातीचे सुद्धा भरपूर फायदे आहेत, ते आपल्या चेहऱ्याला गोरं करण्याचं किंवा चेहऱ्यावरचं जे टॅन काळपटपणा कमी करण्याचं काम करत असते. आता अशी पेस्ट लावायची आणि ही तुम्हाला चेहऱ्यावरती 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायची आहे. आता 15 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघाल चेहऱ्यावरती पूर्ण ते ॲब्सॉर्ब होऊन जातं. ॲलोवेरा जेल किंवा मुलतानी मातीसुद्धा इफेक्ट द्यायला लागते आणि चेहरा धुताना आपल्याला चोळून धुवायचा आहे मस्त. तर एवढं प्रमाणात सुकल्यानंतर तुम्ही जर चेहरा धुवून बघाल तर हाताला मऊ चेहरा लागतो, ग्लो येतो आणि आपला चेहरा बाउन्सी दिसायला लागतो. म्हणजे चेहऱ्यावरती आपण काहीतरी छान प्रकारे प्रोसेस केलेली आहे अशा पद्धतीचा तो रिझल्ट आपल्याला बघायला भेटतो. 4 नंबरची वस्तू आहे बेसन पीठ. आता बऱ्याचशा मैत्रिणींना माहिती असेल बेसन पीठचे सुद्धा खूप फायदे आहेत. बेसन पीठ चेहऱ्यावरचे बारीक केस किंवा चेहऱ्यावरचं जे आलेलं टॅन आहे, काळपटपणा काढून टाकण्याचं काम करत असतं. तर ही सुद्धा पेस्ट तुम्ही रोज वापरू शकता. तुमच्या आंघोळीच्या वेळेस तुम्ही ह्या पेस्टमध्ये फक्त तुम्हाला बेसनच्या पिठामध्ये थोडंसं मध घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायचे आहे आणि हे मिश्रण मिक्स करून चेहऱ्यावरती लावून द्यायचं आहे. आता इथं आपण कोणत्या प्रकारचा मसाज केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. ज्या मैत्रिणींना फक्त ही पेस्टच वापरायचं आहे, कोणतं स्क्रब करायचं नाही, तर तुम्ही मसाज करत करत ही पेस्ट चेहऱ्याला लावा. आपण जसं फेसवॉश करतो चेहऱ्याचं, अगदी त्या पद्धतीने ही पेस्ट आहे, तर ही आपल्याला चेहऱ्याला लावायची आहे आणि छान मसाज करायचं आहे. तुम्ही यामधली कोणतीही एक स्टेप रोज करू शकता किंवा 2 दिवसातून करू शकता. छान प्रकारे पेस्ट सुकल्यानंतर तुम्ही बघाल एक चेहऱ्याला चोळून ही पेस्ट काढायची आहे. फेसवॉश करतो अगदी त्या पद्धतीने तुम्ही फेसवॉशच्या ठिकाणी सुद्धा ही पेस्ट वापरू शकता आणि काही दिवसात फरक बघू शकता. चेहरा मस्त ग्लो करतो आणि गोरासुद्धा दिसतो. 5 नंबरची वस्तू आहे बटाटा. ही स्पेशल ज्या मैत्रिणींच्या चेहऱ्यावरती वांग आलेले आहेत, भरपूर काळे जुने डाग आहेत त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला बटाट्याची साल काढून घ्यायचा आहे, बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा, एखाद्या किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी अर्धाच बटाटा वापरलेला आहे. ही प्रोसेस तुम्ही आठवड्यातून 3 वेळा करायची आहे. वांगासाठी खूप उपयुक्त आहे. बटाटा आपल्या चेहऱ्याला एकसारखा चेहरा करण्याचं काम करत असतं.
एखाद्या गाळणीने हा ज्यूस गाळून घ्या किंवा सुती कपड्यांसुद्धा घेऊ शकता. ज्यांची स्किन ड्राय आहे आणि वांगाचे डाग आहे त्यांनी त्याच्यामध्ये खोबरेल तेलाचे 1 ते 2 थेंब टाका आणि कॉटन पॅडच्या साहाय्याने चेहऱ्यावरती लावून घ्या. जिथे जास्त पॅच आहे, जिथे तुम्हाला खूप काळपटपणा, खूप काळा चट्टा आलेला आहे तिथे थोडंसं जास्त लावून घ्या आणि असं मसाज करत राहा. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी तेलाच्या ऐवजी गुलाब पाणी वापरलं तरी चालेल आणि चेहऱ्यावरती आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा जो ज्यूस आहे तो लावून घ्या आणि धुताना सुद्धा हलक्या हाताने स्वच्छ धुवा. खूप छान प्रकारे रिझल्ट मिळतात, चेहरा एक समान एक सारखा रंग होतो. तर मैत्रिणींनो, या 5 वस्तू होत्या, यामधल्या तुम्ही कोणतीही एक प्रोसेस वापरून चेहरा गोरा टवटवीत करू शकता. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला भेटू नवीन व्हिडिओ.